हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळेजण? सगळेजण मस्तच असाल. तर मी पिहू पण मस्तच आहे. पिहूला बघा ऊन चमकते थोडंसं थोडंसं, डोळे पूर्ण झाकले पिहू, आहे ना पिहू? आणि लवली परली स्कूलला गेल्या आणि आता वाजल्यात सकाळचे नऊ. आत्ताच गेल्या, थोडा वेळ झाला. नाही बसायचं पिहूला, बसायचं नाही, खेळायचं आहे. भांडी घासली नाही रात्री आणि पिला आली, मग हिला झोपायला गेलं की मग मला पण झोप लागते. मग हिला दूध पाजवत पाजवत कधी ना झोपून सोडते, कधी मलाच नाही माहिती. मग असं सकाळी काय घाई होते डबा करायची आणि परत काय मग त्याच्यासाठी काय रात्रीच घासून ठेवलेलं बरं पडतं. तर काल झालं नाही रात्री घासणं, तर काय तसंच आहेत भांडी. मग सकाळी काय लवलीसाठी खिचडी बनवली शाबूची. हे बघा पिहूला पॅन्ट काढायची. का बरं बाळो, हं आगाव आहे का तू? विडी झाली का? हं? हे बघा कशी बघते, आपलाच फोटो बघून हसते मध्ये. <laughs> आहे ना? कोण दिसते ले बाबा शोना? हं? कुठे गेले पप्पा? झोपले ना? आहे ना? बाई बाई करा, बाई करा, बाई करून दाखवा तुम्ही. हम्म, तेवढं एक बाय येतं आणि हां बाय. आणि नाकडीला ची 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 अशी काढायचं असते शिंबी. कशी काढायचं मग शेंबडं? पुसून दाखवा, पुसून. हां, क्लीन झालं, छान छान. आता सोडा, असू दे, सोडा तर ओढणी सोड. क्लीन झालं, सोडा सोडा. Good girl. बोलायला नाही येत पण सगळ्या गोष्टी समजतात. ते का आण म्हणलं की मग आणून देते आणि ते ठेवून ये बोललं की मग तिथंच ठेवून येते. सगळं असं व्यवस्थित करते, पण काय तेवढंच की बोलता येत नाही आणखी, हळूहळू बोलल. आणि चला लई झालं भाषण, आपलं काम करूया, नाहीतर मग वेळ होईल. तर चला आता मी भांडे घासून घेते. आणि भांडे काय ह्याला पहिला धुवून घ्यायचे आहे, आणि कारण की पोरी आणून मुसरे वगैरे असंच टाकतात आणि मी पण काय धुले वगैरे तर ह्याच्यामध्येच पडतं. मग ते काय पाणी असं अटकून ते खाली चाळणी आहे चहासारखी, मग ते पाणी काय जात नाही घाण बसल्यावर. तर मग अगोदर अशी भांडे धुवून साईडला काढून ठेवले ना, मग सगळं काय मुसरं एक साईडला होतं. मग नंतर काय एक एक भांडं घासायचं आणि पूर्ण काय बेसिंग भरायची. आता काय सगळे भांडे घासून घेतलात, एवढे पटापट काय भांडे धुवून घेते. आणि पिहू पण इथं काय बसल्या मस्तपैकी आणि हे चाकू, लायटर हे सगळं घेऊन अशी खेळते आणि गप तरी बसले. एवढे भांडे पटकन एवढे घासून घेईपर्यंत शांत बसली तर बरं आहे. म्हणजे मग आता तिचं झोपीचं वगैरे टायमिंग होतं, मग रडायला वगैरे लागते. अगो लवकर उठली ना मग ती मग झोपायचं टायमिंग झाल्यावर मग बसत नाही. एक पंधरा वीस मिनटं झोपते, मग लगेच आणि परत उठते. मग परत काय दिवसभर झोपत नाही. मग जेव्हा लवली येते संध्याकाळी तीन वाजता तेव्हा मग थोडा वेळ पंधरा वीस मिनटं झोपते. मग तिचं दिवसभराचं असं असतं, मग कामं काय होत नाही. तर एवढे पटकन भांडे घासते आणि स्वयंपाक करून घेते. आणि सकाळी काय आज स्वयंपाक केला नाही तर स्वयंपाक आता करावा लागेल आणि आंघोळ्या वगैरे नंतरनंच करणार. आता स्वयंपाक करून घेणार पहिले. आणि एवढे भांडे झाले सगळे आता घासून, तर हे लगेच काय सात सातच किचन ओटा पण धुवून घेतलं की मग काय स्वयंपाक करायला मोकळं होतं. तर आता काय भाजीला तर काहीच नाही आणि काल काय नाही आणलं भाजीला, पाऊस होता म्हणून. तर कालच काय रात्री झोपते वेळेस हरभरे भिजायला घालून झोपली होती. तर ते हरभऱ्याचं थोडंसं सुकंसारखं असं वरण बनवणार आहे आणि त्याच्यासोबत भात चपाती. तर काय इथं आता सगळा किचन ओटा पुसून घेतला आहे आणि हे टावेल जे होतं ह्याच्यावर काय सगळं असं वास वगैरे येतो, तर बाहेर नेऊन ठेवावं लागेल. नंतरनं बाहेर घालून सुकायला त्याला. आता आणि इथं गरज पडते. तर काय हरभरे अनेक वेळेस फ्रीजमध्ये ठेवले होते, अनेक वेळेस धुवून घेतले. आता ह्याला कुकरमध्ये घालून काय एक दोन तीन शिट्ट्या करून घेईन आणि ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे दीड गिलास. आणि हरभरे थोडे जास्त आहेत आणि नंतर काय काढून ठेवणार आहे. तर इथं दीड ग्लास पाणी घालते आणि थोडासा खायचा सोडा घालते एक चिमूटभर, कारण की लवकर शिजते, नाही तर मग चार पाच सहा शिट्ट्या देत बसावं लागेल. तर तेवढा वेळ नाही आहे. लगेच दोन तीन शिट्ट्यामध्ये काय खायचा सोडा घातल्यावर शिजतात. तर काय लगेच इथं चपात्याचं मीठ पीठ मळून घेते, हरभरे शिजत आहे तोपर्यंत. आणि काय पटकन असं पीठ मळल्यानंतर पिहू बी आणखी झोपली नाही, तर ती झोपेला मग यायची आहे आणि तोपर्यंत काय सगळं आवरून घेते. हे माझं पीठ मळून घेतलं आहे आता आणि कुकरला एक शिटी झाल्या आणि आणि दोन दिलं की मग झालं. आणि इथं काय सगळं टमॅटो वगैरे कांदा कट करून घेतला आणि पिहू आता कशी भेते सिटीला आणि <laughs> तिला भे पण वाटते. आणि तसं तर तिचं आता भीम म्हणजे हे झालं आहे, नाहीतर अगोदर किचनमध्ये वगैरे यायची नाही, आता सवय झाल्या. आणि लगेच काय इथं कुकर थंड होईपर्यंत काय माझा मसाला पण तयार करून होईल. आणि त्याच्यासाठी दोन चमचे तेल घालून घेतले एका कढईत आणि त्याच्यामध्ये काय थोडीशी मोहरी घातली आहे आणि कांदा घालून घेते. थोडासा कांदा परतून झाल्यानंतर काय याच्यामध्ये खडे मसाले घालायचं होतं, तर अगोदर काय लक्षात नाही आलं, तर आता घालते. दोन तेजपत्ता आणि दोन लवंग आणि दोन काय असे मिरे आणि दालचिनीचा तुकडा आणि थोडेसे जिरे घालते आणि मस्त काय असं थोडंसं लाल होऊ देते त्याला. मग त्याच्यामध्ये टमॅटो घातला एक आणि ह्याला थोडा वेळ परतून घेतल्यानंतर काय आता लगेच ह्याच्यामध्ये मसाले घालून घेते. म्हणजे काय मस्त असं एक ग्रेव्ही बनते, मसाला बनतो. तर तिथं काय मी इथं दोन चमचा धना पावडर घालते आणि एक चमचा हळद आणि घरचं काळं मसाला आहे आणि इथं कश्मीरी लाल मिरची पावडर घालते एक चमचा. तर मस्त असं काय मसाले परतून घेऊन काय याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते आणि काय असं झाकून ठेवून देते. आणि इथं कुकर पण तोपर्यंत थंड झाला आहे. आणि मी म्हणलं होतं पहिलंच की हरभरे जास्त आहेत तर नंतर काढणार आहे. मग हे हरभरे काढले आणि ह्याला नंतर काय जेव्हा परली लवली आल्या तेव्हा काय त्यांना थोडंसं मीठ लावून दिलं ना मग खातात ते पण बसून. आणि काय थोडंसं मॅश करून हरभरे घेतलं तर मग खाते वेळेस काय चांगले लागते आणि अख्खी असंच ठेवलं तर मग तेवढं चांगलं नाही लागत. तर थोडं थोडं असं चेंगरलं आहे आणि मस्त असं काय मसाला पण बनवून तयार झाला आहे. आता ह्याच्यामध्ये हे घालून थोडीशी उकळी येऊ द्यायची, एक दोन तीन मिनिट असं झाकून ठेवून द्यायचं. मस्त असं कलर वगैरे आणि काय जसं जसं थंड होईल तसं तसं गाडे होते. आता थोडंसं पातळ दिसते आणि काय आता ते शिजून झालं आहे तर साईडला काढून काय चपात्या टाकून घेते. आणि वेळ झाला आहे साडे अकरा बारा वाजत आला तर तर काय हिच्या पप्पाला आंघोळीला जायचं आहे, मग त्याने काय जेवण करून आंघोळीला जातात. तर आता काय मी दोनच त्यांच्यापुरत्या चपात्या टाकणार आहे आणि पटकन त्यांना जेवायला देते. आणि परत मला काय परलीला आणायला जायचं आहे एक वाजता. आता ह्यांना जेवायला देऊन मी आंघोळ पिहू आंघोळ करून घेतो, मग पिहूला झोपी घालणार आणि मी काय लवलीला परलीला आणायला जाणार, लवलीला म्हणते परलीला घेऊन येणार. मग नंतरनी मग बाकीचं सगळं काम आवरणार आणि मग माझं जेवण वगैरे तेव्हाच करणार लवली परली आल्यानंतर. आणि पुढचं काय शूट होणार नाही, मग ते आल्यानंतर त्यांचा अभ्यास घ्या, परत लवलीला आणायला जावा, मग घरचं सगळं हे भांडी आणि परत कपडे धुवा, मग हे सगळ्यात असं ब्लॉग शूट करणं होत नाही. मग असं काय थोडा वेळ केलं ना मग पोरी नसलेल्या टायमाला तर मस्तच काय. आणि व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही आणि तुमचे काय प्रश्न असतील तर काय कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. बघू शकता मस्त असं काय भाजी तयार झाल्या हरभऱ्याची आणि पिहू इथं चपाती खात बसली आहे आणि ताट पण हिच्या पप्पाच्या पप्पाचं ताट पण रेडी झालं आहे. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.